नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जी न्यायालयामध्ये चौदा जून दोन हजार चोवीस रोजी सुनावणी होणार होती. त्या सुनावणीमध्ये नियुक्ती संदर्भात अतिशय महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, विदाऊट स्किप करता पहा. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी आपण केस संदर्भात एक डिटेल माहिती पाहूयात. केस नंबर आहे चारशे वीस दोन हजार चोवीस आणि याचिकाकर्ते आहेत B K Redkar, V D Landge, B S Jadhav, V B Kamble आणि आर एस रौंदळ. हे कोण आहेत? ॲप्लिकंट आहेत, याचिकाकर्ते यांचे नाव आहे. आणि रेस्पॉन्डेंट ॲथॉरिटीज कोण असणार आहे? रेस्पॉन्डेंट ॲथॉरिटीज अर्थात स्टेट ऑफ महाराष्ट्र असणार आहे. ठीक आहे. आता जे याचिकाकर्ते आहेत यांच्याकडून वकील कोण आहेत तर पहा, Shri D H Pawar, Shrimati B Mangle, Shri K R Jagdale हे learned advocate for the applicant, याचिकाकर्ते यांचे हे वकील असणार आहेत. आणि रेस्पॉन्डेंट ॲथॉरिटीज अर्थात स्टेट ऑफ महाराष्ट्राकडून कोण आहेत तर एम मिस एस पी मंचेकर ह्या लर्न सी पी ओ आहेत रेस्पॉन्डेंट ॲथॉरिटीजच्या. Shri S S Dere learned advocate and Miss Purva Pradhan learned advocate आहेत ह्या, जे की प्रायव्हेट वकील रेस्पॉन्डेंट ॲथॉरिटीकडून डी बी खैरे आहेत यांच्या ह्या वकील आहेत पूर्वा प्रधान. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, जे जस्टिस आहेत न्यायमूर्ती जस्टिस जी मृदुला भाटकर ह्या आहेत चेअरपर्सन आणि श्री देबाशिष चक्रवर्ती हे मेंबर आहेत. ओके, सो ही माहिती तुम्हाला कोणा वर्सेस कोण आहे, जेणेकरून जर तुम्ही यदा कदा कदाचित जर मॅटच्या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट केला तर या माहिती थ्रू तुम्ही केसचं स्टेटस काय आहे ते माहीत करून घेऊ शकता. ओके, सो आता आपण पाहूयात चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी काय नेमकं न्यायालयामध्ये घडलेलं आहे. ठीक आहे, जी ऑर्डर पास करण्यात आलेली आहे ते नियुक्ती संदर्भात आहे का? सो पहा या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे heard Shri D H Pawar learned advocate, Shri B Mangle learned advocate, Shri K R Jagdale learned advocate for applicant, याचिकाकर्ते यांचे हे वकील आहेत. आणि रेस्पॉन्डेंट ॲथॉरिटीजकडून कोण आहेत तर श्री मिस एस पी मंचेकर आणि पूर्वा प्रधान एस एस डेरे हे रेस्पॉन्डेंट ॲथॉरिटीकडून वकील आहेत. ओके, सो त्यांच्या म्हणण्यानुसार जे रिक्रुटमेंट प्रोसेस आहे तलाठी भरती महाराष्ट्रामध्ये त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट सोळा सॉरी सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. जवळपास चार हजार सातशे त्र्याण्णव पदाकरिता ही तलाठी भरतीची जाहिरात सहा दोन हजार सहा अकरा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ठीक आहे, आणि त्यानुसार निकाल पहा विद्यार्थी मित्रांनो, पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले होते जवळपास विद्यार्थ्यांची संख्या जर पाहिले या ठिकाणी पाहू शकता, दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा candidate appeared for main examination which is held from सतरा आठ दोन हजार तेवीस ते चौदा नऊ दोन हजार तेवीस इन थ्री सेशन. ओके, ज्या काही तीन सत्रांमध्ये तलाठी भरती परीक्षा झालेल्या आहेत त्यामध्ये जवळपास आपण पाहिलं तर दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा उमेदवार हे पात्र झालेले होते. ओके, आणि त्यानुसार जे तुमचं जे काही क्वेश्चन रिगार्डिंग तुमच्या ज्या काही तक्रारी होत्या किंवा ज्या हरकती होत्या त्या नोंदवायच्या होत्या, त्यामध्ये क्वेश्चन नंबर या ठिकाणी देण्यात आलेले आहे, कोणते बरोबर कोणते चुकलेले आहे आणि त्या प्रश्नाचे तुम्हाला मार्क्स देखील त्या न्यायालय आपल्या जे काही अथॉरिटीज आहे महाराष्ट्र स्टेट त्यांच्याकडून तुम्हाला देण्यात आलेलं होतं. ठीक आहे. सो मेरिट लिस्ट कधी पब्लिश करण्यात आलेली आहे? चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी आणि त्यानुसार या ठिकाणी फाईल मॅटमध्ये दाखल करण्यात आलेली होती त्या मेरिट लिस्ट वर आक्षेप घेऊन. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो पहा, त्यानंतर मॅटकडून स्टेटस जी ऑर्डर पास करण्यात आलेली होती त्या टेस्ट ऑर्डरमध्ये status Q U O on सत्तावीस तीन दोन हजार तेवीस रोजी लागलेलं होतं किंवा मा मॅटकडून ऑर्डर देण्यात आलेली होती. आणि त्यानुसार पहा विद्यार्थी मित्रांनो, आता पेसा संदर्भात. Okay, so learned C P O submit that the candidate who were outside notified uh, PESA area of the partial PESA district, there are one thousand seven hundred and eighteen post. Okay, ज्या काही पेसा क्षेत्र आहे, पेसा जिल्ह्याअंतर्गत जे काही क्षेत्र आहे परंतु पेसा क्षेत्रामध्ये आहे बट बिगर पेसाचे जे काही कॅन्डिडेट आहेत जवळपास त्यांची संख्या जर पाहिली एक हजार सातशे अठरा पोस्ट पोस्ट आहेत. ओके, त्यांची नियुक्ती त्यांची नियुक्ती काय करण्यात यावी तर त्यांची नियुक्ती लवकरात लवकर करण्यात यावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो, जी आपण जिल्हा परिषद संदर्भाची जी काही अपडेट पाहिलेली आहे त्यामध्ये जे बिगर पेसा क्षेत्र आहे, पेसा क्षेत्रामध्ये आहे बट पार्शली पेसा क्षेत्रामध्ये जे आहेत उमेदवार किंवा जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्या नियुक्ती संदर्भात किंवा त्यांच्या एक्झाम संदर्भात कुठल्याही प्रकारचा न्यायालयाकडून अडथळा येऊ नये असं लेखी पत्र हे या ठिकाणी देण्यात आलेलं होतं आणि त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो त्यांची एक्झाम देखील होणार आहे. तसं शेड्यूल देखील या ठिकाणी आलेलं आहे. जिल्हा परिषद भरती संदर्भात सांगत आहे. तशाच पद्धतीनं या ठिकाणी न्यायालयाकडून सांगण्यात आलेलं आहे की जी पार्शली पेसा क्षेत्रामध्ये आहेत पोस्ट त्यांची नियुक्ती कुठल्याही प्रकारे तुम्ही रोखू शकत नाही, त्यांना नियुक्ती तुम्ही देऊ शकता अशा प्रकारचं या ठिकाणी आदेश कोर्टकडून देण्यात आलेला आहे. ठीक आहे, जे काही नॉन पेसा एरियाज आहेत पार्शली त्यामध्ये एक हजार सातशे अठरा उमेदवार या ठिकाणी असणार आहेत, त्यांची पोस्ट तुम्हाला द्यायला काही हरकत नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. ठीक आहे, सो फायनली शेवटी तुम्ही या ठिकाणी पहा Status Q U O, state government may accordingly proceed to issue the order of appointment for one thousand seven hundred and eighteen posts which are non-PESA areas in partially PESA district. Okay, जे काही पेसा डिस्ट्रिक्टमध्ये नॉन पेसा एरिया आहे त्यामधील एक हजार सातशे अठरा पोस्टना तुम्ही नियुक्ती देऊ शकता असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यावरचा जो स्टेटस क्यू यू ओ आहे तो हटवण्यात आलेला आहे. आता सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी ही ही अपडेट आलेली आहे. तुम्ही आजची तारीख पाहू शकता, काल सव्वीस होती, आज सत्तावीस तारीख आहे, सव्वीस जून दोन हजार चोवीस. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या नियुक्ती संदर्भात ही महत्त्वाची अपडेट न्यायालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली होती. जवळपास एक हजार सातशे अठरा पदांकरिता तुम्हाला नियुक्तीचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. अतिशय आनंदाची बातमी ही न्यायालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो माहिती समजलेली असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि आणखीन काही महत्त्वाचे अपडेट जर तुम्हाला हवी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण आपण नोकरी रिलेटेड वेळोवेळी जे काही अपडेट आहेत ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचवत असतो. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.